सर, मला रात्रीला बरेच वेळा लघवीला उठावं लागतं वारंवार आणि मला लघवीमध्ये एक लघवी करताना जळजळ होते.
हे जे लघवीला वारंवार जाणे आणि जळजळ होणे आहे, कदाचित हा युरिन TRACT INFECTION असू शकतो.
सर, UTI म्हणजे नक्की काय असतं?
म्हणजे URINARY TRACT INFECTION आहे, म्हणजे लघवीच्या रस्त्यात झालेलं INFECTION आहे. आता तुमच्या डोक्यात येईल की लघवीचा रस्ता म्हणजे काय? लघवीचा रस्ता म्हणजे लघवीच्या जिथून तुम्ही लघवी चालू करता त्यापासून मग युरेथ्रा येतो, त्याच्यावरती प्रोस्टेट येतं, त्याच्यावरती ब्लॅडर नेक येतं, त्याच्यावरती लघवीची थैली असते, त्याला आम्ही URINARY ब्लॅडर म्हणतो, आणि त्याच्यावरती युरेटर्स म्हणजे किडनीतून येणारे युरिनचे पाईप, त्याच्यावरती किडनी, हा पूर्ण लघवीचा रस्ता आहे. याच्यात कुठेही तुम्हाला INFECTION असू शकतं.
सर, याच्यासाठी मला काय तपास करावा लागेल किंवा काय ट्रीटमेंट घ्यावी लागेल?
नॉर्मली जेव्हा युरिन TRACT INFECTION होतं, त्या व्यक्तीला लघवीचा तपास करायला सांगतो, रक्ताचे काही रिपोर्ट्स असतात आणि सोबत सोनोग्राफी करायला सांगतो.
सर, मला हे INFECTION वारंवार होऊ शकतं का आणि नको असेल तर काय करावं लागेल?
सहसा माणसांमध्ये हे INFECTION वारंवार होत नाही, रादर बायकांमध्ये हे INFECTION व्हायची शक्यता, वारंवार व्हायची शक्यता जास्त असते. अराउंड 20% बायकांना हे रिकरंट होऊ शकतं. जर हे INFECTION एका वर्षात 3 पेक्षा जास्त वेळा झालं असेल तर त्यांना दुर्बिणीचा तपास वगैरे करायची गरज पडू शकते. प्रिव्हेन्शन म्हणजे हे जर वारंवार होऊ नये याची काळजी घ्यायची असेल तर महत्वाची गोष्ट आहे म्हणजे पाणी खूप पिणे, तुम्ही रोखून ठेवू नये. गरज लघवी लागली की जाऊन करून टाकावी. हा जर त्रास तुम्हाला वारंवार होत असेल तर तुम्ही एशियन NOBLE हॉस्पिटलला तपासणी करता येऊ शकता. मी येथे पूर्ण वेळ कार्यरत आहे.